Sanjay Raut कोण आहेत? संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला विचारता? माझी तर काही प्रतिमा ठेवा, अशी प्रतिक्रिया उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अकोल्यात दिली. भाजपच्या बैठकीकरता अकोल्यात आले असता त्यांनी माध्यमांशी विविध मुद्द्यांवर संवाद साधला.
देवेंद्रजी, buldhana च्या सभेत अ, संजय राऊतांनी मोदीजींची तुलना जी आहे ती औरंगजेबाशी केली आज बोलताना.
संजय राऊत कोण आहेत? तुम्ही संजय राऊत सारख्या माणसाबद्दल मला तुम्ही प्रतिक्रिया विचारता? माझी तर काय प्रतिमा ठेवा. भारतीय जनता पार्टीच्या वतीने ज्या उमेदवारांची उमेदवारी घोषित झाली आहे त्या त्या ठिकाणी एकूण निवडणुकीच्या तयारीचा आढावा घेण्याकरता प्रदेश अध्यक्ष बावनकुळे साहेब आणि मी दौरा करतो आहे. आज आम्ही अकोल्याला आलो, इथनं आम्ही वर्धेला चाललो आहे. सगळ्याच मतदारसंघांमध्ये आम्ही जाणार आहोत. आता काही लगेच जाहीर प्रचार सुरू होत नाही, पण जाहीर प्रचाराच्या आधी एकदा नीट सगळ्या व्यवस्था लावायच्या, त्याचं योग्य प्लॅनिंग करायचं, काही अडचणी असतील तर त्या समजून घ्यायच्या आणि त्या अडचणी दूर करायच्या, असा आमचा प्रयत्न आहे. आज इथे बघितल्यानंतर अकोल्याच्या टीमने, akola आणि वाशिम अशा दोन जिल्ह्यात हा मतदारसंघ जातो, दोन्हीकडच्या टीमने अतिशय चांगल्या प्रकारची तयारी केलेली आहे. बूथपर्यंत सगळी रचना लावलेली आहे आणि जो काही आमचा प्रयत्न आहे की पक्षाने ही निवडणूक बूथमध्ये लढली पाहिजे, त्या दृष्टीने सगळं प्लॅनिंग आम्ही केलेलं आहे. मला विश्वास आहे की अतिशय चांगला निर्णय या ठिकाणी येईल.